की महाराष्ट्रात फक्त मराठीचीच सक्ती राहील, इतर कोणत्याही भाषेची सक्ती राहणार नाही. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, मराठी भाषिक राज्याचा मुख्यमंत्री मराठी संदर्भात किती खोटं बोलतो आहे. काल नवी मुंबईच्या जाहीरनाम्यात भाजपनं हिंदी सक्तीची करू असं सांगितलं आहे. भाषा काय नवी मुंबईची मराठी नाही आहे का? नवी मुंबई हे तिथले आगरी, कोळी, मराठी भाषिक यांनी वसवलेलं शहर आहे. ते सिडको बिडको ठीक आहे हो. तुमचे गणेश नाईक त्या भागातले आहेत, मंदा म्हात्रे त्या भागातले आहेत, प्रशांत ठाकूर त्या भागातले आहेत. भले ठीक आहे, ते आमचे आमदार नसतील, पण तो भाग संपूर्ण मराठी आहे. बाकी सगळे लोक बाहेरून तिथे कामधंद्यासाठी आले. मुख्यमंत्र्यांना एवढं हिंदीचं प्रेम असेल तर त्यांनी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशात जाऊन निवडणूक लढावी ना, तिकडलं मुख्यमंत्री व्हावं. त्यांना मोदी कुठे मुख्यमंत्री करू शकतात, जम्मू काश्मीरलाही करू शकतात, त्यांना लडाखलाही करू शकतात. पण स्वतः आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच मराठीविषयी आस्था आणि प्रेम नाही. 4 दिवसापूर्वी वसई महानगरपालिकेच्या भाजपच्या प्रचाराला ते गेले आणि मला धक्का बसला त्यांचं भाषण ऐकून. त्यांनी हिंदीमध्ये भाषण केलं. वसई विरारची भाषा हिंदी कधी झाली? वसई विरार हा मराठी मुलूख आहे, बाकी बाहेरचे लोक असतील तिकडे. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जाऊन हिंदीत भाषण करतो आणि सांगतो वसई विरारची भाषा हिंदी आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं हे हिंदी अप्रत्यक्षपणे लादण्याचा प्रयत्न सुरू आहे. वसई विरारची भाषा चिमाजी आप्पाचं वसई विरार आहे हो, निदान त्या पेशव्यांचा तरी मान राखायचा फडणवीसांनी. चिमाजी आप्पाचा प्रभाव असलेलं ते वसई विरार आहे, चिमाजी आप्पाचं. तिथे तुम्ही हिंदीत भाषणं करता जाऊन, नवी मुंबई हिंदी सक्ती करता. अशा पद्धतीनंच मुंबई महाराष्ट्राच्या बाहेर काढण्याचं यांचं कारस्थान ते यशस्वी करताय.
भाजप शिवसेना नॅचरल अलायन्स असल्याचं वक्तव्य खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलंय.
शिंदे किंगमेकर ठरलेले आहेत, कसं जमवलं सगळं हे गणित?
अंबरनाथ नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा जो आहे आज फडकलेला आहे. लोकांनी मॅन्डेट जे आहे हे शिवसेनेलाच दिलं होतं. 59 पैकी 27 अधिक 1 28 असे नगरसेवक जे आहे हे शिवसेनेचे निवडून दिले होते. मला वाटतं 50% पेक्षा जास्त मेजॉरिटी जी आहे ही शिवसेनेला दिलं होतं. त्याचबरोबर जर नगरसेवकांचं मतं जर मोजली तर जे नगराध्यक्ष झालेत त्याच्यापेक्षा 10,000 मतं जी आहे शिवसेनेला जास्त पडले. तर लोकांच्या मनामध्ये शिवसेनाच होती, शिवसेनेलाच मॅन्डेट दिलं होतं. पण काही कारणास्तव जे आहे हा नगराध्यक्ष आमचा झाला नाही, पण आज पूर्ण बहुमताने शिवसेनेची सत्ता जी आहे ही पुन्हा एकदा अंबरनाथवरती स्थापन झालेली आहे. उपनगराध्यक्ष जे आहे हे शिवसेना महायुतीचे सदा मामा या ठिकाणी जे आहे निवडून आलेले आहेत.
लवकरच मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचे प्रकरण बाहेर काढू असा इशारा प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी दिलाय.
जे आहे महाराष्ट्राचं काय कसं राहील? तुम्ही म्हणता की भाजप खूप पैसा वापरत आहे आणि वाटत आहे.
पैसा आहेच तर मग काय लुटलंच आहे ना भाजपनं नोटाबंदीमध्ये. काय कशात काय कशात लुटलं नाही सांगा बरं. असं एखादं उदाहरण सांगा का ज्या भाजप पैसा नाही खात. बावनकुळेच्या किती खदानी आहे आणि त्याच्यावर किती त्याचे ट्रक चालते जगदंबा ट्रॅव्हल्सच्या कंपनीचे, ते पहा ना थोडंसं. कार्यकर्त्याला पैसाही द्यायचा नाही, तिकीटही द्यायचे नाही. आणि साले तुम्ही आम्ही पाहतोय प्रभू रामचंद्राच्या नावानं मतं मागायचे. इथं आऊतकर नावाचा कार्यकर्ता तेली समाजाचा, काय तुम्ही तिकीट दिली नाही? 40 वर्षापासून तो तिथं काम करत होता आणि तो पैशावाले तिकीट देत आहे. अरे आमची सत्ता जर केंद्रात आणि राज्यात असते ना तर रिक्षावाला आम्ही महापौर केला असता इथला, ही ताकद ठेवली असती. पण यांची मर्दांगी संपली आहे सगळं. हे मी सांगतो ना, एक दिवस प्रभू रामचंद्राचा धनुष्य घेऊन यांच्याच खोपडीत घालणार आहे लोक, हिंदूच घालणार बरं. अशी वाईट अवस्था आहे का लोकांना भाजप म्हटलं का लोक असे मारणार का बस सोडणारच नाही.
हो, तुम्ही बावनकुळेंचं नाव घेतलं, आणखी कोणाकोणाचं काय काय आहे?
तर पुराव्यासहित माझ्याजवळ बावनकुळेचे पुरावे आहे, बाकीचे भेटले का तुम्हाला सांगा.
बरं, हे पुरावे कधी म्हणजे 16चा निकाल लागल्यानंतर तुम्ही जाहीर
हा जाहीर करू ना ते सगळे.
म्हणजे बावनकुळे आता म्हणजे 16 नंतर एक्सपोज होतील असं?
हा बिलकुल. चला यो.
हो.
नाशिकला येत्या 1.5 वर्षात सर्वात सुंदर आणि स्वच्छ शहर करणार असं आश्वासन गिरीश महाजन यांनी दिलंय.
दिल्लीमध्ये मोदीजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली देश किती वेगाने पुढे चाललेला आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, दूरदृष्टी असलेला नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. नाशिकमध्ये सुद्धा गेल्या वेळी आपण 67 नगरसेवक निवडून आले होते, आपलंच राज्य या ठिकाणी होतं आणि म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपण या ठिकाणी आहोत. आणि पुन्हा जर नाशिक शहराच्या वैभवामध्ये या ठिकाणी भर टाकायची असेल तर आपल्याला पुन्हा भाजपलाच या ठिकाणी निवडून द्यावं लागेल. त्याशिवाय तर पर्यायच नाही, त्याशिवाय पर्याय लावू शकत नाही. आज कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपण जवळपास 30,000 कोटी रुपये या नाशिक शहरामध्ये आणले. आउटर रिंग रोड केला 7,500 कोटी रुपयाचा. आपण मलनिस्सरणाचे कामं केली, STP plan आणले 2200 कोटी रुपयाचे, ज्यामुळे तू आमची गोदावरी ही गोदामाता आमची शुद्ध होणार आहे. सगळं घाण पाणी आमचं मलमूत्र आम्ही जे नदीत सोडतोय ते शुद्ध करून पुन्हा आम्ही नदीत सोडणार आहोत, आम्ही ते त्या ठिकाणी सोडणार आहोत. आणि म्हणून अनेक कामं वारंवार नाशिक शहराचा उल्लेख होतो, खड्ड्यांचं शहर. रस्ते कसे आहेत तर सगळे खड्ड्याने युक्त आहेत. केवढ्या बातम्या पडेल टीव्हीवर आपण दाखवतो. यावेळेला आम्ही निर्णय घेतला, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की यापुढे गिरीश हे सगळे होणारे रस्ते डांबरी नको, हे सगळे सिमेंटचे करायचे आहेत, खर्च दुप्पट लागू दे. आपण हे सगळे रस्ते आता 1400 कोटी रुपयाचं टेंडर काढलं. आउटर सगळ्या रस्त्यांचं आपण 2200 कोटी रुपये टेंडर काढलं. जवळपास 5000 कोटी रुपये देऊन आपण हे सगळे रस्ते आता सिमेंटचे करतो आहोत. त्र्यंबकला जाणारा रस्ता आहे, 6 पदरी केला, 2 पदरीवरून रुंदीकरण त्याचं केलं. हा सगळा रस्ता आता सिमेंटचा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजूबाजूच्या सगळ्या गावांना जाणारे रस्ते आता आपण सिमेंटचे या ठिकाणी करतो आहोत. गावामध्ये जवळपास 18 एकोणीस पुलांना आपण आता बांधकामाला सुरुवात केलेली आहे. आपण त्या ठिकाणी गोदाकाठी त्या ठिकाणी रामकुंड आहे, त्या ठिकाणी सुशोभीकरणासाठी आपण 100 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. आणि मी सांगतो थोड्या दिवसामध्ये, थोड्या दिवसात आपण बघा कुंभमेळा येईल, 1.5 वर्ष अवधी आहे, तोपर्यंत या नाशिक शहराचा सगळा चेहरामोहरा आपल्याला बदललेला दिसेल, सगळा चेहरामोहरा बदलेल. राज्यामध्ये सगळ्यात सुंदर शहर कोणतं असेल, मी आपल्याला दाव्याने सांगतो 2 वर्षामध्ये कुंभमेळा येईपर्यंत हे नाशिक शहर या ठिकाणी असेल. सगळ्यात सुंदर शहर, सगळ्यात स्वच्छ शहर आणि सगळ्यात सुरक्षित शहर हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून वाटेल तेवढा निधी केंद्र सरकार मोदीजी या ठिकाणी आपल्याला द्यायला तयार आहेत, देवेंद्रजी आपल्याला या ठिकाणी द्यायला तयार आहेत. या निधीमध्ये कुठेही कमी या ठिकाणी पडणार नाही. आणि म्हणून यासाठीच आपल्याला आपलं सरकार या ठिकाणी आणायचं आहे. आज केंद्रामध्ये बघा, मी बघितलं या ठिकाणी आमचे फक्त पुरुष मंडळी फक्त समोरच दिसते, उभी दिसते बाजूला, सगळ्या खुर्च्या आमच्या महिला भगिनींनी व्यापून घेतलेल्या आहेत. केवढा दूरदृष्टिकोन मोदीजींचा आहे या ठिकाणी, केवढा दूरदृष्टिकोन आहे या ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये. सरकार आपलं 11 वर्षापूर्वी आलं, मोदीजी पंतप्रधान झाले, ते आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. आल्याबरोबर त्यांनी काय केलं, आल्याबरोबर महिलांची किती काळजी होती त्यांना. त्यांनी सांगितलं आता मी पंतप्रधान झालेलो आहे, आता यापुढे आमची एकही माता, एकही भगिनी, आमची एकही मुलगी ही चुला फुकणार नाही. कुठे चुल्यामध्ये लाकडं घाला, रॉकेल मिळत नाही, फोकणी घेऊन ते फुकत राहा, तोंडात धूर, डोळ्यामध्ये धूर, छातीमध्ये धूर, निरनिराळे आजार त्यांना होत होते. मोदींनी सांगितलं प्रत्येक घरामध्ये, वाडीवर, वस्तीवर, पाड्यावर, आदिवासी भाग असेल, 10 घरं असतील तिथे प्रत्येक घरामध्ये दुर्गम भागात, शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, गॅस द्या. सगळ्यांना गॅसचं वाटप झालं, सगळ्यांना गॅस त्या ठिकाणी फुकट मिळालेला आहे. आता कुठल्याही घरामध्ये चूल जळत नाही. दिवसभर शेतामध्ये काम करणारी आमची भगिनी, ती आमची आई दिवसभर शेतात काम करायची, संध्याकाळी इकडच्या तिकडच्या काड्या ओढ, ओल्या असतील, सुक्या असतील, पावसाळ्यात हिवाळ्यात घरी आण, स्वयंपाक कर, चुल्यामध्ये ते लाकडं घाल, काड्या घाल, सगळं.
नागपूरमध्ये काँग्रेसचा तिरंगा फडकेल अशी परिस्थिती सध्या आहे, असा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केलाय.
मी तर आता फक्त नागपूर महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये आहोत.
आणि नागपूरमध्ये यावेळेस काँग्रेसचा तिरंगा फडकेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. नागपूरच्या महानगरपालिकेमध्ये गेल्या 19 वर्षापासून भाजपाची सत्ता आहे आणि नागपूरचा जो भकास झालेला आहे विकासाच्या नावाने आणि त्याचा हा कर्जरूपी पैशाचा बोजा हा नागपूरकरांना भोगावा लागतो आहे. ज्या आश्वासन 2007 मध्ये भाजपने महानगरपालिकेत येताना दिलेलं होतं की आम्ही 24 तास पाणी देऊ, स्वच्छ पाणी देऊ, त्याच्यामध्ये पाणी नाही दिलं पण लोकांकडून पाण्याच्या नावाने पैसे लुटण्याचं काम या भाजपने केलेलं आहे. टॅक्सेस मोठ्या प्रमाणात घरावर वाढवलेले आहेत, सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत आणि त्यामुळे लोकांचा राग भाजपच्या या खोटारड्यापणावर आहे आणि त्याच्यामुळे नागपूर महानगरपालिका ही काँग्रेस जिंकेल असा माझा विश्वास आहे.
आपण इतर ठिकाणी प्रचार नाही करत आहात हे पण लोकांना म्हणजे थोडंसं.
नाही, मला जी जबाबदारी मिळालेली आहे, पक्षाने दिलेली आहे, तेच मी करतो आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की इतरमध्ये आमचे सगळे नेते त्या त्या जिल्ह्यातले राज्य पातळीवरचे सगळे नेते कामाला लागलेले आहेत.
एक प्रश्न अनुपस्थित राहतो, तो तुमचे कार्यकर्ते विचारतायत. पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री आहे, उपराजधानी म्हणून त्यांचा जवळचा संबंध राहिला आहे. सुशीलकुमार शिंदे तसे ऍक्टिव्ह नाही, ते मुख्यमंत्री आले आहे, नागपुरात जवळचा संबंध आहे. बाळासाहेब थोरात पालकमंत्री होते, तेही नागपुरात अनुपस्थितीत आहेत. सुनील केदारही फारसे काही ऍक्टिव्ह दिसत नाही. त्यामुळे काँग्रेसचे नेते मंडळी पूर्ण ताकदीनं उतरल्यानं आगामी काळात 2 दिवसात उतरणार आहे.
नाही, मुद्दा तो नाही आहे ना. मुद्दा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे निवडणुका चाललेल्या आहेत. त्या त्या विभागामध्ये आमचे जे सगळे नेते आहेत त्या त्या विभागात ते प्रचाराला लागलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रभर सगळ्या नेत्यांनी फिरावं इकडचं तिकडे प्रवासात. आता सत्ताधीशांकडे विमान आहेत, हेलिकॉप्टर आहेत आणि थोड्या वेळातच इथं आणि थोड्या वेळातच तिथं अशा पद्धतीचा आता उद्याचा दौरा आपण मुख्यमंत्र्याचा पाहिला तर उद्या नागपुरात सकाळी आहे, दुपारी पुण्यात आहे आणि संध्याकाळी मुंबईत आहे. त्याच्यामुळे हे तर काही बाय रोड तर होऊ शकत नाही. या सगळ्या व्यवस्था, त्यांचे मंत्री सगळ्यांजवळ हेलिकॉप्टर आहेत, त्यामुळे या सगळ्या परिस्थिती आपण पाहिला की भाजप आता चिवडा पार्टी नाही राहिली. ते गडकरी म्हणतात, हे गडकरीचा शब्द माझे नाही, आता ती बिर्याणीची पार्टी झालेली आहे. त्यामुळे तुम्ही ह्या प्रचारामध्ये आमचे नेते इकडे आले नाही तिकडे गेले नाही असं सांगण्यापेक्षा आमचे नेते त्या त्या भागातल्या महानगरपालिकेमध्ये कामाला लागले.
यासोबतच राजकीय आढावामध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.